आपण जंगलात बनवली पार्टी तुम्हाला कशी वाटली चिकनची आणि ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग बाय बाय मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता वर झोपण्यासाठी असे राहणार जंगलामध्ये आले ना असे हे बनवतात वर. चला मी तुम्हाला वर दा वर वर चढून दाखवतो कसं मजबूत असतंय. बघा बघा तुम्ही बघू शकतात पूर्ण असं मजबूत खाटावानी तयार केलेली. हे बघा मजबूत असा खाटावानी तयार केलेली, मोडायला सुद्धा मोडणार नाही. आता पाच सहा जण आरामशीर झोपू शकतात असा बनवलाय. तुम्हाला वरतून दाखवू का कसा बनवलाय? आणि बाबा इकडे जरा मला दाखवून देस. असा बनवला बघा, झोपण्यासाठी पेंडा टाकायचा आणि मग याचे झोपायचा. तर आपण वरती जंगलात जाणार आहेत बघा. अजून डोंगर भरपूर लांब आहे.
त्याला जरच पाठवलं नाही जमणार का? फोटो पाठवतो.
चला मग आता आपण मी खरं कसरत इथे आपली सगळे सगळी कसरत इथे दाखवणार आहे आपण. तुम्हाला तर आवडणार नाही. चला मग रस्ता नाही सापडत आपली. बघू शकतात मस्त. बाबा इथे मेन कसरत आहे, मेन कसरत आहे बाबा. चला मित्र आज फायनली आपण पोचलोय. डोंगर चढून वरती चढलोय आता. चला मग आता आपले जायचे रस्त्याने पुढं. चला पण बारीक येते पिले असे रस्ते भेटले.
हळद कमी पडली लक्ष आता. हा?
छान छान आणि चमचमीत चिकन बनवणार आहेत हे बघा. आणि बघू शकता कसला असा रोमॅन्टिक वातावरण आहे बघा. चुपले इथं इथं खाली आपली पार्टी चालली बघा, तुम्ही बघू शकतात कसली जबरदस्त रोमॅन्टिक पार्टी. ढगांचा सुद्धा वर्ष चांगला असा झालेला आहे बघा. ढग कसे आलेले आहेत समोर दिसतं डोंगर डोंगर. बाबा बाबा इकडे हात कर ना वर व्यवस्थित. वा वा छान छान. इस्ती विस्ती चांगली अशी पेटलेली. आणि आपण आता पा जाणार आहे फाशी दिले आपल्या आता चिकन टाकायचे.
हे असं मोकार व्हिडिओ जर का लागणार
आणि चिकनला हे लावून ठेवलेले मीठ, हळद, मीठ, कांदा, तेल, बाजरीची भाकर, मीठ, हे मसाले, याच्यात काही याच्यात चाकू, ही पंतरवड्यात, ही पाण्याची बॉटली, माची, चमचा. आता आपण ठेवणार आहे टॉप, ठेवून झालेले टॉप. आता कांदा हलवणार आहे. हलव कांदा, चल पटकन. जाळ जाळ जास्त झाल्यामुळे गोळी बरं का, तव जाळ इतका झालाय का टोपाच्या बाहेर जाळ चालाय.
त्याच्यात कालवण करायचं.
बघा आता चिकन कांदा, चिकन आणि कांदा असा शिजत टाकायचा. चिकन आणि कांदा शिजत टाकलाय. बघू शकता आता. हॅलो हॅलो हॅलो, जाळ लय गेला, जाळ बाहेर जातोय. गॅ गॅस पण गॅसचा जाळ बाहेर सुटलाय. खाली उतर, खाली उतर, खाली उतर. खाली उतरून घेतलं ते गॅस आपला वाया वाया सुटलाय.
काय नाही करे. ते पाहिलं दे ना.
चिकनची टाकला साईडला बघ. अशा प्रकारे आपण एक किलो चिकन येते सगळा आणि टोप आपला बारीक पडलेला आहे. आता टोप आणण्याकडे कोणी जाणार नाही मला असा अंदाज दिसतंय. गॅस वाया जावा लागला, गॅस वाया जावा लागला.
कांदे भाजून घ्यायचं.
गॅस आपला पॉवरफुल चाललेली आहे बघा. आता आता आपलं वरून झाकण ठेवायचे, अंदाज म्हणून ठेवायचे थोडासा नॉर्मल.
पाणी मस्त भागायला आता का?
पाणी सुद्धा इथलं पिण्यात सुद्धा शरीरासाठी चांगलं असतं पाणी प्यायला. जंगलामध्ये पाणी येतं असं दगडी बघा, पाणी कुठून येतं बघा, तुम्ही पाहू शकता. पाणी असं दगडाखालून वरती पाणीच नाही, फक्त या दगडाखालीच पाणी बघू शकता बघा, पूर्ण असं खाली गेलेलं आहे. आणि हा आपला भात एकदम मस्त ब्युटिफुल असं झालेलं आहे आंबे मोराचे भात बघा.
भात म्हणजे कसं बनवलं भात म्हणजे
आणि हा चिकनचा टोप, हा भाताचा टोप. आणि हे आहेत पंतरवडे खायला. वरकर वरकर ना जरा पीसवर दाखवते ना आता. आणि काढून आपला आता झमझमीत तरतरी वर तरी आलेले
कोथिंबीर नाही आणली ना?
मस्त आहे की आता आपल्याला जंगलामध्ये असा जेवण कधीच न केलं नसेल याच्या अगोदर, त्यामुळे आपण जंगलात बनवायला मस्तपैकी आपण जेवण करणार आहे चांगलं असेल. या आधी कधी तुम्ही जंगलात जेवण केलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
काय काय
बघा कांदा सुद्धा आपण चांगला असा कापलेले आहे. आणि हा चिकनचा टोप, हे बघा चिकन आता आपण लावणार
म्हणजे काय आणला का?
हे भाकर नाही घालायला तू तू
नाही नाही आले खाऊन बघ.
आहेत चिकन भात, ही पंतरोळी.
दे ना, थांब राहू दे नंतर देतो का?
आता आपण ताट लावणार आहेत.
त्याला पण तेवढं पाहिजे ते लावलं ते ना
हे बघ ताट लावून झालेलं आपला.
घेतलं जरा काय
इकडे का तू
पंतळ राहतो ना, काय शिल्लक गाडीत राहू दे. हा
मग इकडे काय लावलं?
पंतळ जरा पाणी मारून घे ना.
चांगलं झालं.
तो किती फायदेशीर पडला एवढा तो भात घ्या आपले समजा ना, आपले पाच सहा जण आले
हा
बघू शकतात भात आणि
फुलं भरून घालतो
मग
कालवण, चपाती,
सहा जण हा मापात दे तो.
कसा भात केलाय एवढी भात कसा केलाय?
चिकनचं पीस, कांदा, टोमॅटो आणलंच नाही.
हा अरे चांगला कारागीर बाई माणसाला जमत नाही भात येणार का?
त्या बायकोला टेन्शनच नाही.
नाही नाही पण भात बनवताना कसं आहे का मोकळा भात पाहिजे असं नाही आहे तिकडे
हे काय नाही घाला ना तरी आणले काय काय?
सगळं नाही ह्या गेला काय?